नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आशीर्वादाने आज परभणी शहरामध्ये एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मी प्रभाग क्रमांक दहामधून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज प्रभाग क्रमांक दहाच्या उमेदवार माझ्या माझ्या पत्नी सुरेखा कायंदे आणि माझे प्रभाग का क्रमांक दहामधील सगळे माझे बांधव भगिनी आज या फॉर्मला भरण्यासाठी सगळे आज उपस्थित आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज आम्ही या बँडबाजाच्या शक्ती प्रदर्शनामध्ये आज इथं उपस्थित झालो. नक्कीच येणाऱ्या सोळा जानेवारीला हाच शक्ती प्रदर्शनामध्ये विजयीचा गुदाळ गुलाल दहा तारखेला आम्ही प्रभाग क्रमांक दहामध्ये नेऊ. तर माझ्या पुऱ्या पॅनलचा मी विजय करणार आहे. मी माझ्या स्वतःचा बोलत नाही आहे. माझे जे चारही पॅनल मी प्रभाग क्रमांक दहामध्ये उभी केलेले आहेत. आणि आपण जो प्रश्न केला, अनेक पन्नास वर्षापासून प्रभाग क्रमांक दहाची अवस्था परभणी शहर बघत आहे की कचऱ्याची व्यवस्था नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे, नाल्या. आज दोन महिन्याखाली आपण बघितलं की झोपडपट्टी भागामध्ये असेल किंवा अनेक प्रभागा नगरामध्ये असेल की अतिवृष्टी इतकी भयंकर झाली की इथल्या प्र प्रस्थापित नेते कुठलेही येऊन प्रभाग क्रमांक दहाला बघण्यासाठी उपस्थित नव्हते. फक्त वंचित बहुजन आघाडी प्रभाग क्रमांक दहामध्ये उतरून त्या सर्व लाभार्थ्यांना दहा दहा हजार रुपये मदत म्हणून शासनाकडून मिळवून दिलेली आहे.
वरच्या नगरपालिकेत सुद्धा युती होणार आहे का?
हे बघा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा निर्णय घेत असतात. मुंबईची जी महानगरपालिका आहे ती स्वतः बाळासाहेबांचे विचारानं झालेली आहे ती युती. परभणी शहरामध्ये अजूनही काँग्रेस आम्हाला किंवा कुठल्या प्रस्थापित पक्षाचा अजूनही आम्हाला प्रस्ताव आलेला नाही आहे. पण मी मीडियाची पत्रकार घेऊन मी सर्वांना प्रस्ताव पाठवलेला आहे. जर नक्कीच या दोन दिवसामध्ये जर प्रस्ताव कोणाचा आला तर मी युती करण्यास तयार आहे.
अन्यथा स्वबळावर
मी परभणी शहरामध्ये सर्व प्रभागामध्ये स्वबळावर वंचित बहुजन आघाडीचे पॅनल उभे करून आम्ही स्वबळावर लढणार आहोत.
काय राव, मला बी हलवा. मोबाईल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.